परभणी तालुक्यातील ग्रामीण रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यामुळे अपघाताच्या संख्येत देखील दिवसेंदिवस वाढ होत आहे. परंतु प्रशासन या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यायला तयार नाही. रस्त्यावर असलेले खड्डे रोज अपघाताला कारणीभूत ठरतात आणि त्यामुळे नागरिकांमधून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली जात आहे. याचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
जिल्ह्यामधील रस्त्यांची अशी दुरावस्था झाली आहे की रस्त्यामध्ये खड्डे का एकाच खड्ड्यामध्ये संपूर्ण रस्ता हेच कळायला तयार नाही. वाहनधारकांचे म्हणणे आहे की ह्या रस्त्याबद्दल काहीतरी करावे, कारण हा रस्ता बऱ्याच गावांना जोडणारा रस्ता आहे. त्यामुळे प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून ह्या रस्त्याबद्दल लवकरात लवकर काहीतरी करावे अशी मागणी वाहनधारक व गावकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. मी दैठणा प्रतिनिधी मुंजा लाड, DLP news.